नमस्कार, मी Vijay Atole आणि आपण पाहत आहात Vijay Atole YouTube channel. काही दिवसापूर्वी भाऊसाहेब भागवत माध्यमिक विद्यालय माळेवाडी, भाऊसाहेब नगर, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी इयत्ता दहावी सन दोन हजार तीन दोन हजार चार या बॅचचा गेट टुगेदरचा कार्यक्रम झाला होता आणि त्याच विद्यालयातील विद्यार्थ्याने म्हणजेच प्रवीण किसन बारवकर या विद्यार्थ्याने त्यांचा गेट टुगेदरचा कार्यक्रम कसा झाला होता त्याच्या लेखणीतून लिहिलेले आहे, तेच मी आपल्या समोर सादर करत आहे. गेल्या महिन्याभरापासून ज्याची चर्चा होती आणि आपणा सर्वांना ज्याची आतुरता होती ती म्हणजे आपल्या दहावीच्या दोन हजार तीन चारच्या बॅचचा माजी विद्यार्थी स्नेहबंध मेळावा अतिशय उत्साहात पार पडला. शिक्षक आणि आपले लाडके मामा आपल्या विद्यार्थ्यांच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहताना दिसत होते. आदल्या दिवशी रात्रीच मामांनी पूर्ण ग्राउंडवर पाणी मारलं होतं. शनिवार असल्यानं आणि त्यामुळे सकाळची शाळा असल्यानं संपूर्ण शाळेची आपल्या विद्यार्थ्यांच्या स्वागताची लगबग चालू होती. त्यामध्ये प्रवेशद्वारामध्ये काढलेली सुंदर अशी रांगोळी असेल, पूर्ण ग्राउंड आखून खेळासाठी सुसज्ज केलेलं असेल किंवा सर्व शाळेचा परिसर सुशोभित करणं असेल. तब्बल वीस वर्षानंतर आपल्या शिक्षकांना भेटल्यावर सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद ओसंडून वाहताना दिसत होता आणि त्यामागे असलेला आदर ही दिसत होता. शिक्षकही प्रत्येकाच्या शाळेतील आठवणी सांगत होते. एवढे विद्यार्थी घडल्यावर आणि इतक्या वर्षांनी भेटल्यावरही सर किंवा मॅडम यांना आपल्या बाबतीतील छोट्या छोट्या गोष्टीही आठवतात याचंही आम्हाला अप्रूप वाटत होतं. त्यामुळे सर्वच मित्रमैत्रिणी त्यांच्याबरोबर फोटो सेल्फी काढण्यात व्यस्त दिसत होते. शाळेच्या वतीनं सर्व शिक्षकांचे स्वागत करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. मग सर्वांनी ते सध्या काय करतात आणि कुठे असतात हे सांगितलं. जवळजवळ सर्वांनीच त्यांच्या मनातील भावना, आपल्या शाळेविषयी किंवा शिक्षकांविषयी असलेला आदर, आपुलकी आपल्या मनोगतातून व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. शिक्षकांनी लावलेल्या सवयी किंवा दिलेले संस्कार हे त्यांना अगदी आजही जीवन जगताना कशा उपयोगी ठरतायत हे मांडण्याचा प्रयत्न केला. काहींना ते शब्दात मांडणं जरी शक्य नसलं झालं तरी ते त्यांच्या चेहऱ्यावरून, डोळ्यांमधून स्पष्ट जाणवत होतं. कार्यक्रमाला थोडासा उशीर झाल्यानं पोहे आणि चहा घेताना शाळेतील अल्पोपहारसुद्धा आठवला.
शिक्षकांनीही मनोगत व्यक्त करताना अनेक आठवणी सांगितल्या. जेव्हा सौ बोरवके मॅडम यांनी खाजगीत आजकाल तुमच्यासारखे विद्यार्थी मिळत नाहीत अशी खंत व्यक्त केली, तेव्हा आमच्याही अंगावर मुठभर मांस चालल्याशिवाय राहिलं नाही. पण त्याचबरोबर त्यांनी वास्तविकतेचीही जाणीव करून दिली. श्री डी बी भागवत सरांनी घरातील ज्येष्ठांचा आदर किंवा सांभाळ करणं किंवा श्री झगडे सर यांनी भावी पिढी घडविण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर टाकली. आपण सर्वजण ही जबाबदारी आनंदाने स्वीकारू याबाबत मला, तुम्हाला, मित्रमैत्रिणींना आणि सरांनाही कसलीही शंका नसणार. आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री येडे सर यांनीही मोलाचं मार्गदर्शन केलं. आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री महेश अण्णा भागवत हेही या कार्यक्रमासाठी अगदी वेळेच्याही आधी आवर्जून उपस्थित होते. बहुधा त्यांच्या व्यस्त वेळापत्रकामुळे ते कुठल्याही एका कार्यक्रमात जास्त वेळ थांबत नाहीत, परंतु तेही बाकी सर्व कार्यक्रम रद्द करून आपल्या मेळाव्यात रमले आणि म्हणूनच अगदी शेवटपर्यंत थांबले. या मेळाव्यासाठी तीस विद्यार्थीही जमतील की नाही अशी शंका असताना आदल्या दिवशी जणू जादूची कांडी फिरली आणि आपल्या बॅचमधील चव्वेचाळीसपैकी बत्तीस जण उपस्थित झाले. याचंही विशेष कौतुक वाटतं, कारण वीस वर्षानंतर पुन्हा सर्वांना एकत्र जमवणं ही सुद्धा मोठी गोष्ट. आपणा सर्वांच्या सहकार्यामुळे ते शक्य झाले. हा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे संपन्न होण्यामागे आपण सर्वांनी आपले योगदान दिलं. कार्यक्रम थोडासा लांबल्यामुळे सर्वांनाच जोराची भूक लागली होती, त्यामुळे सर्वांनी स्नेहभोजनावर मस्त ताव मारला. मधल्या वेळेत सर्वच जण शिक्षकांशी जसा वेळ मिळेल तसं गप्पा गोष्टी करताना दिसत होते. त्यानंतर कार्यक्रमाची सूत्रे आपले पीटीचे शिक्षक श्री आवारे सर यांनी हाती घेतले. त्यामध्ये आपण संगीत खुर्ची, रस्सीखेच आणि खो खो हे खेळ खेळलो. हे खेळ खेळताना प्रत्येकाचा जोश, उत्साह हा अगदी वीस पुरुषा वीस वर्षापूर्वी होता तसाच जाणवला. प्रत्येकाने त्याचा मनमुराद आनंद लुटला. आपल्या शाळेमध्ये असा माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करणारी आपली पहिलीच बॅच, त्यामुळे एका चांगल्या गोष्टीची सुरुवात झाल्याचा बहुमान आपणा सर्वांना मिळाला आणि आपण सर्वजण याचे साक्षीदार झालो. याचा सार्थ अभिमान आपणा सर्वांना नक्कीच असेल, ज्यासाठी आपणा ज्यासाठी आपण हा एवढा अट्टहास केला होता तो विद्यार्थी आणि शिक्षक भेटीचा आनंद आणि त्यानिमित्त शाळेला काही मदत करता येईल असे दोन्ही उद्देश सफल झाले. आपण सर्वजण संध्याकाळी सहा साडेसहा वाजेपर्यंत शाळेत थांबलो. आपण एक दिवस शाळेसाठी देऊन शाळेचे दिवस ज जगण्याचा, त्या काळी काही गोष्टी न केल्याची खंत असेल ती भरून काढण्याचा, ते अनुभवण्याचा प्रयत्न केला. सर्व शिक्षक व मामाही शनिवार असून इतक्या वेळ थांबले. खरं तर त्यांचा ओव्हरटाईम झाला, परंतु आपला उत्साह पाहून तेही काही बोलले नाहीत. शेवटी निरोप घेताना हा दिवस एवढ्या लवकर कसा संपला किंवा अजून थोडा वेळ मिळायला हवा होता असेच भाव प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होते. आणि जाताना प्रत्येकजण एक नवीन ऊर्जा घेऊन जाताना दिसला आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान जाणवलं. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आपण पुन्हा एकत्र जमलो आणि त्यामुळे आपला वर्टल वर्ग भरला असं मला वाटतंय. हा स्नेहबंध मेळावा ही खरं तर सुरुवात आहे. भविष्यात वरचेवर असंच पुन्हा एकत्र भेटणं, ट्रिपचं प्लॅनिंग, सहभोजन याचेही बेत शिजतायत, याचाही सुवास दरवळतोय. खरं तर आपला मेळावा कुठल्या कॉर्पोरेट कंपनीमधील कार्यक्रमासारखा अतिशय नियोजनबद्ध किंवा ठरलेल्या वेळेप्रमाणे पार पडला नाही, परंतु घरच्या कार्यक्रमासारखा गोड मात्र नक्कीच झाला. सर्वांच्या मनात कायम रेंगाळत राहील असा झाला. चला तर मग पुन्हा म्हणूयात, hip hip hurray, hip hip hurray, chilli milli chilli milli धुमधडाका. हा लेख याच दोन हजार तीन चारच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी लिहिलेला आहे. त्यांचं नाव आहे प्रवीण किसन बारवकर. मी Vijay Atole यूट्यूब चॅनलच्या वतीने दोन हजार तीन चारच्या बॅचला मनापासून शुभेच्छा व धन्यवाद देतो आणि पुन्हा कधीतरी असाच गेट टुगेदरचा कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र याल अशी आशा व्यक्त करतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या Vijay Atole यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.